धारावी पुनर्वसन योजनेअंतर्गत अपात्र रहिवाशांचे पुनर्वसन मुंबईच्या मुलुंड परिसरात करण्याचा राज्य सरकारचा निर्णय आता वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. सुरुवातीपासूनच या निर्णयाला स्थानिक नागरिक आणि काही राजकीय पक्षांचा तीव्र विरोध होता. मात्र आता हा निर्णय अंतिम टप्प्यात पोहोचल्याचे संकेत मिळाल्यानंतर महाविकास आघाडीने रस्त्यावर उतरून आपला आक्रमक पवित्रा स्पष्ट केलाय. काँग्रेस प्रवक्ते राकेश शेट्टी यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या वतीने आज मुलुंडमध्ये एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येत असून मुलुंड बंदची हाक देण्यात आली. उपोषणस्थळी एकही धारावीकर मुलुंडमध्ये येणार नाही, क्या हुआ तेरा वादा असे बॅनर झळकत आहेत. मात्र महापालिका प्रशासनाने बंद संदर्भातील काही बॅनर हटवले, त्यामुळे आंदोलनकर्त्यांचा संताप अधिक वाढलाय. महाविकास आघाडीने हे आंदोलन केवळ राजकारणापुरते मर्यादित नसून स्थानिकांच्या हक्कासाठी असल्याचं काँग्रेस प्रवक्ते राकेश शेट्टी यावेळी यांनी स्पष्ट केलंय. काँग्रेसचे प्रवक्ते राकेश शेट्टी यांनी सरकारवर जोरदार टीका करत सांगितलंय की मुलुंडमध्ये यापूर्वीच नागरी सुविधांचा ताण आहे. अशा परिस्थितीत हजारो लोकांचे पुनर्वसन येथे करणे म्हणजे स्थानिकांवर अन्यायच ठरेल. आम्ही हे होऊ देणार नाही.
मुख्यमंत्री असेल, त्यांनी मुलुंडकरांना वचन दिलं होतं की धारावीतून एकही माणूस इथे येणार नाही. आता मुख्यमंत्री पदाचे शपथ झाला, आता अदानीचा मास्टर प्लॅन बाहेर पडलेला आहे. त्याच्यामध्ये 3 लाख लोक जे अपात्र आहेत त्यांना तुम्ही इथे पाठवणार आहे. मुलुंडचे बघा, 2 लाख लोक राहतात इथे. इथे सडक असेल, फुटपाथ असेल, शाले असेल, आमचे रुग्णालय असेल, काय होणार? सगळं मुलुंडचे कोंडी होणार आहे. म्हणून आज महाविकास आघाडीतर्फे आम्ही लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे आणि बंद पण आम्ही जे शॉपकीपर आपले लोक आहे त्यांनी बंद पण पुकारलेला आहे. पण तुम्हाला माहीत आहे की MVAचे मुख्य घटक दल काँग्रेस असून आम्ही लोकांना सांगितलं, तुम्हाला मनात असेल तर तुम्ही बंद ठेवा, धारावीचा विरोध असेल तर तुम्ही बंद ठेवा. आणखी एक विषय होता की PAPच्या 7,000 फ्लॅट्स तुम्ही इथे बांधत आहे आणि धारावीच्या लोकांना इथे तुम्ही पाठवणार आहे. हे मुलुंड संजय गांधी नॅशनल पार्क आहे, इथे 15 ते 20 हजार लोकांना तुम्ही चांदिवलीला पाठवत आहे. आमच्या असे मागणी आहे की हे PAP flat आहे, त्याच्या तुम्ही संजय गांधी नॅशनल पार्कचे जे मुलुंड कॉलनीचे लोक आहेत त्यांना इथे पाठवा तुम्ही. हे दोन मुख्य मागणी आहे.
धारावीकरांचे पुनर्वसन मुलुंडमध्ये होणार हे जवळपास निश्चित झाले असले तरी या निर्णयाविरोधातील राजकीय आणि सामाजिक संघर्ष आता आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.